जय भीम, नमो बुद्धाय. आपण या ठिकाणी लेणी क्रमांक 10 मध्ये आहेत आणि अद्भुत अद्भुत जो प्रकार आहे तो आपण या ठिकाणी पाहण्यासाठी आलो की वर्षभरातून एक दोन वेळा फक्त तथागत भगवान गौतम बुद्धाच्या मूर्तीवरती जे आहे सूर्यप्रकाश येतो. या ठिकाणी भंतेजी आहेत, भंतेजीकडून आपण जाणून घेऊया नेमकं त्यांच्या काय भावना आहेत.
नमो बुद्धाय. मैं डॉक्टर भिक्षु इंद्रवंश महाथेरो. ये छत्रपति संभाजीनगर में रह के दसों साल होने के बाद भी ये मेरा भी पहली बार है. सुना बहुत बार है और सोशल मीडिया में देखा बहुत बार है, मगर मस्के आई ने, मस्के बाबा ने नहीं देखना है, चलो चलो करके हम आज के दिन ये देखने के लिए आए. और यहाँ आके जो महाकारुणिक तथागत बुद्ध के चेहरे पे जो ये खिड़की से सूरज का किरण पड़ते हैं और कुछ समय के बाद वो चला जाता है, वो देखने के बाद इतना प्रसन्नता महसूस होता है, इतना आनंद महसूस होता है कि सूरज के किरण पड़ते पड़ते समय में हमने यहाँ बुद्ध गुण, धम्म गुण, संघ गुण का ये बुद्ध वंदना भी लिया, बुद्धवाणी पाली गाथा आशीर्वाद भी यहाँ पे हमने पठन किया और ये एक अलग सा महसूस है. बहुत सारे लोग ये देखने के लिए आते हैं, क्या होगा, कैसे होगा, ये देखने के लिए आए हैं. ये प्रत्यक्ष देख के बहुत ही शांति अनुभव होता है, बहुत ही अच्छा लगा, बहुत
साल भर में एक ही बार ऐसा होता है, उसके बारे में आप क्या कहें?
हो. हो, ये नहीं, साल भर में जिस तरह अभी यहाँ जो खिड़की सामने दिया है उससे दूर इतना बुद्ध मूर्ति दिया है और सूरज का किरण डूबते समय यहाँ पे पड़ना, अभी साल भर में और एक ही बार में आना, तो आना तो हर बार आना चाहिए हिसाब से. सूरज का किरण तो वही रास्ते पे जाते हैं, मगर ये साल में हाँ, वही मतलब ये 10, 11, 12 ये 3 दिन ही दिखाई देना, ये भी एक बहुत
वही तो वही तो ये सबसे बड़ी बात है. Thank you. आपल्यासोबत आशाताई येरेकर आहेत या ठिकाणी, समाजसेविका, ज्यांचं फार मोठं काम आहे. प्रत्येक ठिकाणी शहरामध्ये कुठलाही धार्मिक कार्यक्रम असो, आशाताई येरेकर यांचं मोठं योगदान आहे. आजही या ठिकाणी आपण पाहत आहोत की बुद्धलेणी क्रमांक 10 या ठिकाणी आपण आलेलो आहोत.
आणि बुद्ध लेणी क्रमांक 10 मध्ये या ठिकाणी आपण आलोय. वर्षातून फक्त दोन वेळा या ठिकाणी बुद्ध मूर्तीच्या चेहऱ्यावरती जे आहे सूर्यकिरण येत आहेत. हा जो अद्भुत प्रकार आहे हे पाहण्यासाठी या ठिकाणी आलोट गर्दी लोटलेली आहे आणि या गर्दीमध्ये आशाताई येरेकर सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. नेमकं आशाताईकडून आपण जाणून घेऊया आपल्या काय भावना आहेत. काय ताई आपल्याला नेमकं वाटतंय?
सर्वांना जय भीम. मी 2 ते 3 वर्षापासून इथे आहे आणि हा अद्भुत असा प्रकार आम्ही स्वतः पाहिलेला आहे. भगवंताच्या पायापासून तर ते डोक्याच्या वरपर्यंत सूर्यकिरण पडत असतात. जेव्हा जेव्हा ते सूर्यकिरण भगवंताच्या पायाजवळ येतात तेव्हा आपल्याला इतकं भारी वाटतं की खरंच एक असा चमत्कार नसून हे खरी गोष्ट आहे आणि ते आम्ही स्वतः पाहिलेले आहे. 2-3 वर्षापासून पाहतो आहे. एका सूर्यकिरणाशी दुसऱ्या सूर्यकिरणाशी भेट होते. वर्षातून दोनच वेळेस दिसते, 11 आणि 10 आणि 11 तारखेला. सर्वांना जय भीम.
काय भावना आहेत नेमक्या आपल्या, काय वाटतंय आपल्याला? काय सांगाल?
खूप छान वाटते आणि सर्वांनी इथं यावं. याच्यापेक्षा आता मला वाटते गर्दी वाढत चाललेली आहे वेरूळच्या लेणीमध्ये 10 नंबर लेणीला आणि वाढत जाणार आहे. आमच्या धम्माचा प्रसार खूप असा वाढत जावो आणि वाढतच जाणार आहे. आता मागे हटणारा धम्म नाही आहे आमचा, पुढे जाणार आहे. सर्वांना जय भीम.
या ठिकाणी साळवे मॅडम सुद्धा आहेत, येरेकर ताई सोबत त्या या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्याकडून नेमकं जाणून घेऊया काय वाटतं आपल्याला.
सांग.
मला म्हणजे ते ऐकलं मी की एका वर्षातून फक्त 3 दिवसच ते सूर्यप्रकाश गौतम बुद्धाच्या चेहऱ्यावरून पडतो, पायापासून ते चेहऱ्यापर्यंत. तेच मला बघायचं होतं, त्याच्यामुळे मी म्हणजे आले, आवर्जून आले की बघावं आपण.
काय काय वाटतं तुम्हाला मग आज?
मला खूप आनंद वाटला आणि म्हणजे प्रसन्न वाटलं की असं पण होऊ शकतं.
विशेष म्हणजे येरेकर ताई भेटल्यामुळे आनंद द्विगुणित झाला.
हो हो हो, ते तर आहेच.
आणि माझा अजून एक अशी मागणी आहे सरकारला की जे काल 11 तारीख होती, 11 तारखेला लेणी बंद ठेवू नये.
हा.
10 आणि 11 तारखेला आमचा पूर्ण समाज इथे येईल, तर 11 तारखेला इथं लेणी बंद ठेवू नये असं आमच्या पत्रकार भाऊला निळे
अत्यंत महत्वाचा तुमचा संदेश आहे.
अत्यंत महत्वाचा माझा हा संदेश आहे Nile pratik भाऊ यांना की यांनी म्हणजे
त्याविषयी
या पत्रकाराद्वारे हे सांगावे की बंद ठेवण्यात येऊ नये 11 तारखेला.
हो.
thank you,
10 ते 11 तारखेला चालू ठेवा. सर्वांना जय भीम.
thank you, thank you, thank you.
पुढच्या वर्षी आम्ही तेच हे करू की 11 तारखेला पण चालू ठेवा.
Palodkar ताई सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. काय नेमक्या भावना आहेत आपल्याला, काय वाटतं आपल्याला?
जय भीम. मी पहिल्यांदाच तुमच्या या कार्यक्रमाला आले आणि आज खूप सुंदर वाटलं. म्हणजे गौतम बुद्धांच्या चरणापासून तर मस्तकापर्यंत जो सूर्यप्रकाश येतो तो मी अनुभवला आज स्वतः डोळ्यांनी. आजपर्यंत मी कधी ऐकून होती, पण आज स्वतः येऊन डोळ्यांनी बघितला, त्याचा आनंद खूप वेगळा आणि छान वाटलं येऊन इथे.
म्हणजे वर्षभर असं जर सूर्यकिरण जर समजा खिडकी आहे आणि खिडकीतून सूर्यकिरण येत असतील, असं जर असलं तर मग रोजच यायला पाहिजे होतं, परंतु हे फक्त वर्षातून दोनच दिवस येतात. त्या संबंधित काय वाटतं?
हा एक निसर्गाचा चमत्कार वाटतो मला. देव आहे की नाही याच्यावर माझाही काही विश्वास नाही आहे, वैज्ञानिक युगातली असल्यामुळं. पण आज गौतम बुद्धांच्या चरणी येऊन असं वाटलं की हा एक चमत्कार आहे.
ज्या लोकांना या प्रकाराबद्दल माहीतच नाही अशा लोकांना आपण काय संदेश
आज आता स्वतः अनुभवल्यामुळं मी हेच सांगेन की पुढच्या वर्षी येताना लोकांनी 10 किंवा 11 तारखेला येऊन आवर्जून हा चमत्कार स्वतः डोळ्यांनी अनुभवावा आणि सगळ्यांना माहिती मिळावं. तुमच्याच नाही, आमच्यासारख्यांना या चॅनलच्या माध्यमातून.
चॅनलच्या Thank you ताई, thank you.
मी कांता अंकुश पालतकर. छान वाटलं.
Thank you, thank you. आदरणीय वयोवृद्ध मस्कीताई सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. धम्म चळवळीमध्ये त्यांचे चांगल्या प्रकारे योगदान आहे. त्यांच्याकडून नेमकं जाणून घेऊया. ताई, काय आज वाटतंय आपल्याला, वर्षातून दोनच वेळा फक्त बुद्धांच्या चेहऱ्यावरती सूर्यकिरण येतात, काय वाटतंय आपल्याला, काय भावना आहे?
तर मी जवळजवळ 10 वर्षापासून इथे भेट देते, पण पूर्वी एवढं काही लोक यायचे नाही. परंतु यावेळेस पूर्वी म्हणजे परवा मी आले त्यावेळेस जवळजवळ पेपरमध्ये बातमी आली की 5000 लोकांची संख्या होती. पण कधी कधी असं असतं की पेपरला जेवढी त्याच्यापेक्षा जास्तच लोकसंख्या असेल. आणि हे सगळं बघून मला खूप आनंद झालेला आहे. आणि तुम्हाला तर सगळं आता लक्षात आलेलंच आहे की हे त्या आपण हा विचार करू शकतो की ज्यावेळेस ही लेणी तयार झाली, ही मूर्ती तयार झाली, त्यावेळेचे लोक किती हुशार असतील, किती विज्ञान त्यावेळेस पुढे गेलेलं होतं. भगवान बुद्धाच्या काळामध्ये विज्ञान किती पुढे गेलं होतं आणि त्या वैज्ञानिकांनी म्हणा किंवा त्या कारागीर, कुशल कारागीर असतील आणि त्या कुशल कारागिरांनी हे कसं निश्चित केलं की इथं खिडकी करावी आणि इथे प्रकाश पडावा. म्हणजे त्या लोकांना मी खूप खूप सलाम करते की ज्यांनी आमच्यासाठी हे करून ठेवलेलं आहे. त्यांनी केलं नसतं तर आम्हाला दिसलं नसतं.
जास्त
आणि दुसरी गोष्ट मी आमच्या बौद्ध उपासकांना सांगते की सम्राट अशोकाने 84,000 बुद्धविहार बांधलेले आहे. तर तुम्ही त्याचं कॅल्क्युलेशन करा की 84,000 बुद्धविहार आपल्या 28-29 स्टेटमध्ये, प्रत्येक स्टेटमध्ये किती असतील. आणि तर तुम्ही जर ठरवलं तर तुम्ही वर्षभर सर्व विहारांना भेट देऊ शकता. आपल्या महाराष्ट्रामध्ये 2000 लेण्या आहेत. तर मी सगळ्यांना एवढंच म्हणेल की तुम्ही सगळ्यांनी सतत भेट द्यायची. इथं किरण आले त्यावेळेस भेट द्यायची असं नाही, तर प्रत्येक वेळा महिन्याला ज्या ज्या वेळेस तुम्हाला वाटेल त्या त्यावेळेस आपल्या स्थळाला भेट द्यायची.
ठीक आहे, ठीक आहे.
त्यामुळे लोकांची आपली जागृती राहते आणि विहार मध्ये आपलं वर्चस्व आणि Nile प्रतीकाचं मी खूप खूप आभार मानते.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद ताई, धन्यवाद.
त्यांनी आज वेळ दिला आणि आमच्या सगळ्या महिलांना संधी दिली बोलण्याची, त्याबद्दल धन्यवाद.
जय भीम.
जय भीम. नमो.
येरेकरता एक शेवटचा प्रश्न आहे.
ताई, मी चलू का?
हा जो व्हिडिओ आहे आता हे औरंगाबाद जिल्ह्याचे जिल्हाधिकारी हे पाहत आहेत, ते बघणार आहेत.
हा. अच्छा. बर.
आपला संदेश त्यांच्यापर्यंत द्यायचा, आपल्याला नेमकं काय म्हणायचं? 11 तारखेला या ठिकाणी बंद करण्यात आलं होतं.
हा, बंद. आमचा संदेश असा आहे कलेक्टरांना की 11 तारखेला बंद, ही एवढी एक तरी लेणी बंद ठेवू नये, असा आमचा संदेश आहे त्यांना.
त्यासाठी मग आंदोलनाची गरज पडेल तर तुम्ही करणार का?
हो, करू ना. आंदोलनाशिवाय तर आम्हाला काहीच आतापर्यंत भेटलं नाही.
हो.
आंदोलन आम्ही रोजच करायला तयार आहोत.
धन्यवाद ताई.
जय भीम.
सर्वांना सप्रेम जय भीम. माझं नाव प्राची अशोक येरेकर आणि प्राची शिंदे, आता <laughs> लग्नानंतर शिंदे झाली आहे मी. आणि आम्ही मागच्या वर्षी आम्हाला कळालं होतं, तसं तर आम्ही इथे लहानपणापासूनच येतो, पण मागच्या वर्षी आम्हाला मम्मी पप्पांनी सांगितलं की असं असं होतं की या 2 दिवशी म्हणजे गौतम बुद्धांच्या चेहऱ्यावरती सूर्यकिरण पडतात. तर मग मागच्या वर्षी आम्ही आलो तर तेव्हा आम्हाला खूप एक्झॅक्टली बघायला भेटलं त्या टाइममध्ये. यावर्षी आम्हाला थोडं लेट झालं, पण तरी पण पायावर असो का कोणत्या पण ऑर्गनवर असो, आम्हाला छान वाटलं बघून.
छान.
मागच्या वर्षी पण खूप छान वाटलं आणि या वर्षी पण. आणि याच्यानंतर पण आम्ही इथे असू तर नक्की दरवर्षी इथे येण्याचा प्रयत्न करू 2 दिवशी 11.
ताई, तुम्हाला फार मोठा वारसा मिळालेला आहे, कारण आई आणि पप्पांचं फार मोठं पुण्यकर्म आहे.
हो.
तर त्यांच्या पुण्यकर्मावर आपण पुढे चालत राहणार का? पुण्यकर्म आपल्या हातून घडत राहू असं?
हो हो, नक्की नक्की चालत राहू. <laughs> Thank you, धन्यवाद.
Thank you. शिंदेताई, Nile pratik या चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आपण बुद्धलेणीच्या क्रमांक 10 लेणीमध्ये आहे. सूर्यकिरण वर्षातून दोनच वेळा फक्त बुद्धाच्या मूर्तीवर पडतात. काय भावना आहेत आपल्या, काय सांगा?
पाहून खूप आनंद वाटला. गेल्या वर्षी पण मला येरेकर वहिनीने आणलं होतं, ते सगळं इथल्या लेण्या तिथल्या त्यानंच दाखवल्या मला औरंगाबादमध्ये आले तेव्हा पहिल्या वेळेस, म्हणजे 20 वर्षाखाली ते. आता गेल्या वर्षी पण त्याच घेऊन आल्या होत्या.
किती वर्षापासून येत आहेत आपण?
आम्ही खूप वर्षापासून येतो, 20-30 वर्षापासून नेहमीच येतो त्यांच्यासोबत, नेहमीच अजंठा वेरूळ हे पाहतो. पण हे गेल्या वर्षीपासून बुद्धाच्या चेहऱ्यावर जे सूर्यकिरण पडतात ते गेल्या वर्षीपासून येतो आम्ही. गेल्या वर्षी पण आले होते, या वर्षी पण आले.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी रतनकुमार साळवे. मित्रांनो, आपण आज एलोरा केव्समध्ये उभे आहोत. लेणी क्रमांक 10. लेणी क्रमांक 10 या ठिकाणी आपण आता 2-3 दिवसापासून सारखं पाहत आहोत की सूर्यकिरण जे आहेत तर तथागत भगवान गौतम बुद्धांच्या चेहऱ्यावर येतात. त्याविषयी आपण नेमकं आता या ठिकाणी प्राध्यापक पाईकराव संजय डॉक्टर संजय पाईकराव सर आहेत, त्यांच्याकडून आपण नेमकं जाणून घेऊया की वर्षातून एकदाच बुद्धमूर्तीच्या त्या चेहऱ्यावर जे सूर्यकिरण येतात ते फक्त वर्षातून दोनच दिवस येतात, तर याच्या मागचं काय लॉजिक आहे आणि कशा पद्धतीने हे सरांना कळलं आहे. सरांनी प्रोपगंडा केला, सरांनी प्रचार प्रसार केला, म्हणून अनेक लोकांनी इथं हजारो लोकांनी काल परवा 2 दिवसांमध्ये भेटी दिलेली आहे. नेमकं सरांकडून जाणून घेऊया या संबंधित काय विषय आहे.
हा वेरूळचा शेवटचा चैत्यगृह आहे आणि या शेवटच्या चैत्यगृहामध्ये उत्तरायणामध्ये जेव्हा उन्हाळा सुरू होतो तेव्हा सूर्य म्हणजे एक वेगळा एक माध्यम आहे आणि बुद्ध एक वेगळं माध्यम आहे. या दोन माध्यमाचं एकत्रित होणं आणि दोन जे तेज आहेत, एक सूर्य म्हणजे तेज आणि बुद्ध म्हणजे तेज, एक ज्ञानाचा तेज आणि एक सूर्याचा तेज, या दोन तेजाचं या ठिकाणी उत्तरायणामध्ये 10 मार्चच्या 10, 11 आणि 12 तारखेला खगोलशास्त्र व स्थापत्यशास्त्राचा एक अनोखा नमुना या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि दोन्ही पूर्वीच्या ज्या शास्त्रज्ञ आहेत, जे अभियंते आहेत, त्या अभियंत्याने जाणून बुजून हा योग घडवून आणून आज जो हजारो वर्षापासून जो किरणोत्सव होत आहे त्याचे आपण साक्षीदार झालात. असेच दरवर्षी 10, 11 आणि 12 मार्चला दरवर्षी साक्षीदार होण्याचं मी या ठिकाणी आवाहन करतो.